नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती पाहणार आहेत. तर बरेच व्हिडिओ आता व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींना जे काही मोबाईल इथं मिळणार आहेत, त्याचप्रमाणे जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही hapta आहे ते मकर संक्रांतीला जमा होणार आहेत. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ज्या काही महिला पात्र ठरलेल्या आहेत, ज्यांना डिसेंबरचा hapta मिळालेला आहे, तर अशा सर्व महिलांना जे काही लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा hapta आहे ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर आता पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याच महिलांना मोबाईल इथं मिळणार नाही आहे, तर तुम्हाला अफवावर लक्ष ठेवायचं नाही आहे. जे काही ट्रस्टेड माहिती आहे, सर्वात पहिले जे काही खरीखोर इन्फॉर्मेशन आहे ते आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महिलांना जे काही आता व्हिडिओ व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींना जे काही मोबाईल इथं मिळणार आहे, तर इथं कोणालाच मोबाईल इथं मिळणार नाही. तर ते जी योजना आहे ते अंगणवाडी सेविका करीत आहे, त्यांना जे काही मोबाईल इथं मिळणार आहेत, जे काही वर्क करण्यासाठी जे काही अंगणवाडी सेविकेला हे जो जो काही मोबाईल योजना आहे ते त्यांना मिळणार आहेत. तर कोणत्याच महिलेला जे काही लाडकी बहिणींना कोणत्याच प्रकारचा मोबाईल इथं त्यांना मिळणार नाही. तर आता मकर संक्रांतीला त्याचा hapta जमा होणार का? तर मकर संक्रांतीला जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही hapta आहे तिथं जमा होणार नाही आहे. जर त्याबद्दल जर काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर आता ज्या काही महिला यामध्ये 5 निकष काढण्यात आलेले आहेत, तर यामधून या महिलांचे पैसे आता बंद होणार आहेत. तर त्यामध्ये 5 निकष कोणते आहेत व कोणत्या महिलांचे पैसे आता बंद होणार आहेत यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर कोणत्याही अफवावर न लक्ष ठेवता तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व लाडकी बहीण योजनेचा जो काही hapta आहे जे की 17 तारखेपासून वाटप ज्या सुरू होण्यास सुरुवात होणार आहेत, जे की लाडकी बहीण योजनेचे टप्प्याटप्प्याने पैसे जमा होतील, तर भरपूर महिलांचे पैसे आधी जमा होणार आहेत. तर ज्यांनी पहिले फॉर्म भरलेले आहेत तर मागं पुढे तुमचे जे काही पैसे आहेत तिथं होणार आहेत, तर घाबरण्याचं काही कारण नाही. सर्व महिला यामध्ये पात्र ठरलेले आहेत. तर ज्या महिलांनी चुकीची माहिती भरून फॉर्म भरलेले आहेत तर अशांना जरासा प्रॉब्लेम जाऊ शकतो की त्यांचे जे काही फॉर्म आहे ते जर रिजेक्टसुद्धा होऊ शकतात. तर तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ते व्यवस्थित आहे की नाही चेक करून घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.